नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास कच्च्या केळीची भाजीची रेसिपी सादर करीत आहे. 2 केळी घेणे, कुकरला लावणे, मध्ये पाणी घालणे आणि आता झाकण लावून अगदी 2 शिट्ट्या करून घेणे. एक कांदा चिरून घेणे, थोडं खोबरं किसून घेणे, आलं लसूण घेणे, कोथिंबीर घेणे, हळद, मिरची आणि गरम मसाला आणि एक टमाटा. आता आपण मसाल्यासाठी खोबर भाजत आहोत. अगदी ही खूप चविष्ट होणारी भाजी आहे, झटपट होणारी भाजी आहे. आता आपले केळी असे शिजले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि टमाटा असं तेलात परतून घेणे आणि कांदा, खोबर, आलं, लसूण हे पेस्ट करून घेणे, थोडं कोथिंबीर घालून. आता आपण टमाटासुद्धा थोडं गार करून परतून घेत आहोत. टमाटा घातल्यामुळे त्याला छान चव येते आणि भाजी खूप छान लागते. आता आपण गॅस चालू करत आहोत. केळी असे सोलून घेणे. कच्चे केळीचे साल काढायला वेळ लागतं, तुम्ही शिट्टी करून घेतल्यामुळे अगदी भाजी पण झटपट होते. असे बारीक बारीक फोडी करून घेणे. अगदी ही खूप पौष्टिक भाजी आहे. तुम्ही पिवळी सुकी करू शकता, रस्सा भाजी करू शकता. अगदी केळीत हे प्रोटीन भरपूर असतं. मसाला घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते, कलर पण छान लाल येतं. तुम्ही मोठ्या आकारात चिरू शकता, बारीक चिरू शकता. आता आपण टमाटा बारीक करून घेणे, तुम्ही पाहू शकता, छान परतून घेणे आणि बारीक करणे.
आता आपण जिरे मोहरी घालत आहोत. अशी प्युरी करून घेणे टमाट्याची. केळ सुद्धा आता गार झालं आहे. अगदी आतपर्यंत शिजलं आहे. मधलं काळं असलेलं काढून टाकणे, तो देठाचा भाग असू शकतो. आता आपले जिरे मोहरी तडतडत आहेत. अगदी थोडंसंच मी कांदा घालत आहे. आता आपण टमाट्याची प्युरी घालत आहोत. अगदी व्यवस्थित परतून घेणे. परतल्यामुळे त्याला तेल सुटतं व चव पण छान येते. नंतर तुम्ही पाणी घालून धुवून हे करू शकता. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणे.
आता आपण मसाला घालत आहोत. मसाल्यातच मी धन्या जिऱ्याची पावडर घातली आहे. त्यातच हे सगळं एकत्र परतून घेणे. चवीपुरतं हळद घालणे व मिरची घालणे. व थोडं चवीपुरतं मीठ घालणे. अगदी व्यवस्थित परतून घेणे सगळा मसाला. कांदा, खोबर, धने जिऱ्याची पावडर, आलं, लसूण, कोथिंबीर. आता आपण केळी घालत आहोत. ही केळी खूप पौष्टिक असतात. तुम्हाला सुकी पाहिजे असलं सुकी करू शकता, रस्सा भाजी पाहिजे असलं रस्सा भाजी करू शकता. जर सुकी करायचं असलं 4 शिट्ट्या करणे. व्यवस्थित परतून घेणे. थोडा काळा मसाला घालत आहे मी. आणि आता पाणी घालणे. तर तुम्ही पाहू शकता रस्सा भाजी किती सुरेख झाली आहे. कलर पण छान आला आहे. टमाटा घातल्यामुळे त्याला लाल कलर आला आहे. टमाटा कच्चा न घालता तेलात परतून पेस्ट करून घालणे. आता 5 मिनिट शिजवून घेणे.
कच्च्या केळीची भाजी तयार आहे. अगदी गरमागरम भाजी पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित झाली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप सोपी भाजी आहे.